<clears throat> नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या फार्मवर नॉर्मली किती साईजचं अंड येत असेल, ह्या साईजच्या किंवा याच्यापेक्षा हा मीडियम साईजचा, ह्या दोन अंड राहू शकते. पण मित्रांनो आपल्या फार्मवर काय झालं होतं, आता कालच आपल्या फार्मवर हा साईजचा अंड निघाला. ह्या साईजचं अंड निघणं म्हणजे मित्रांनो हे कमी मोठं अंड नाही, याच्यासारखे असे मित्रांनो 3 अंडे याच्यात येऊ शकते. तर कधी कधी काय होते मित्रांनो, याच्यामध्ये ते डबल पण गार राहू शकते आणि याच्या असं अंड्यामध्ये माझ्या याच्यात डबल पण पिल्लू तयार झाला आहे. पण मित्रांनो ते आपल्याला सक्सेसली भेटत नाही, कारण का बघा डबल पिल्लू होत असल्यामुळं तर काय होते, याला थोडासा टाइम जास्त लागते. जर नॉर्मली 21 दिवस लागत असेल आपल्याला त्या अंड्याला, तर याला कमीत कमी 30-35 दिवस लागते दोन्ही पिल्ले चांगले जनरेट व्हायला. तसं सारखं मित्रांनो याच्या पण आहे. पण आता बघा हे जे आहे हे अंड ना, ह्या अंड्यात खूप जास्त फरक आहे बघा. आता याचं काय करायचं आपण याच्या मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो याच्या अंदर काय निघू शकते. आता बघू, मला पण माहिती नाही काय आहे तर, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण बघू काय निघू शकते त्याच्यात. आणि हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये 2 गारा तयार झाल्या होत्या बघा, 2 होतं आणि एका साईडला मित्रांनो कशी तरी लेअर चढत होती, बघू शकता. हे नॉर्मली लवकर फुटलं, पण याच्यामध्ये 2 आणखीन बघा याच्यात काय झालं होतं, याच्यामध्ये असं गॅप येत होती बघा. हे बघा काय रे बाबा, हे बघा हे अंड्याच्या कवचमध्ये काहीतरी असल्यासारखं आहे, बघू. तर मित्रांनो हे असंच गॅप होती बघा, त्याच्यामध्ये नॉर्मली 2 हे राहते गार, जसं याच्यामध्ये पण 2 गारा निघाल्या तसे त्याच्यामध्ये पण 2 गारा निघू शकते. आणि मित्रांनो व्हिडिओ जर बघत असाल तर आता असेच नवीन नवीन काही ना काही ट्रिक आपण करत राहतो. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवून द्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला अशाच वस्तूची माहिती भेटत राहील. आता हे बघा, हे कोंबडी बघा, गार खायची तिला किती जास्त सवय असेल तर. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा.